हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्रीमद सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय, अमृतनाथ स्वामी महाराज की जय, परमपूज्य त्रिनयन स्वामी महाराज की जय, सदाशिव स्वामी महाराज की जय, अंबरधर स्वामी महाराज की जय, शिवानंद स्वामी महाराज की जय, नरेंद्र स्वामी महाराज की जय, नरेंद्र पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. बऱ्याच दिवसाचा योग आहे, बराच काळ खंडित झालेला आहे. या ठिकाणी मी बसलो असताना या ग्रंथामध्ये सहज असं ओवी दिली जी गीतेमध्ये आहे, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, शरणागताशी शरण्य मीच वेगी. तर भगवंत हा कसा आहे? ज्याने होय भक्ती केली तैसा, ज्याने भक्ती जशी केली तसा त्याच्याजवळ देव आहे. काय जयाजवळी जैसा भाव तयाजवळी तैसा देव. बऱ्याचशा काळानंतर आपण एकत्र जमलेले आहोत आणि माईबापांनो, की संकट जरी मोठं असलं तरी त्या संकटातून निवारण करणारा तो परमात्मा याचं साक्ष, याचा अनुभव आपल्याला आलेला आहे, होय की नाही? काय मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवारण. तर भगवंत असा आहे, पण त्याच्यापासून आपण दूर जाता कामा नये. किती संकट येऊ दे, किती अडचण येऊ दे, किती दुःख येऊ दे, परंतु नसे दुःखात उद्वेग, सुखाची लालसा नसे, नसे तृष्णा भयक्रोध, तो स्थितप्रज्ञ संयमी. दुसऱ्या अध्यायात छान सांगितलेलं आहे की आपलं जीवन कसं असावं, म्हणजे आपण भक्ती कशी करावी, आपलं आचरण कसं असावं, की दुःख झालं असता दुःख मानू नये आणि सुख झालं असता हुरळून जाऊ नये.
काय तर अशा प्रकारे संयमाने जीवन जगणारा, संयमाने नीतीने वागणारा आणि माझी भक्ती करणारा तो भक्त मला आवडतो. याशिवाय मला दुसरं काही आवडत नाही. इथं ओवी पण गेली मगाशी की भगवंता तू आता वैकुंठाला गेलास, मग तू कुठे भेटशील आम्हाला? तर जिथे भगवद्गीता चालू आहे त्या ठिकाणी भगवंत उभा असतो आणि तो आपल्या पाठीशी नक्कीच असतो. शंभर टक्के याची खात्री आहे. काय की हा ही अंधश्रद्धा नव्हे, अंधविश्वास नव्हे, हे साधू संतांचं महान वाक्य, साधू संतांनी आपल्याला दिलेला संदेश आहे. आणि त्या संदेशामुळं हा जो आपला संप्रदाय आहे हा आजपर्यंत वाढत राहिलेला आहे. तर म्हणतात ना, एवढासा निळा गगनावरी, तर अशा प्रकारे प्रचंड अशी त्याची वाढ झालेली आहे. आणि तुमच्या आमच्या सहकार्याने हा परमार्थ उजळून दिसतो. काय म्हणून ज्या ठिकाणी अशा प्रकारचं कार्य असतं तिथं आवर्जून आपण उपस्थित राहावं. माझी आजची व्यथा जर पाहिली तर माझी गाडी नाही, पण मी चालत चालत आलो, पण जाण्याचा निश्चय केला, पण अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर काहीतरी साधन उपलब्ध झालं. तर आपली इच्छा असेल तर मार्ग दिसेल. आणि म्हणून या ठिकाणी जिथे भगवद्गीता भक्ती चालते तिथं आपण आवर्जून उपस्थित राहावं, कारण तिथं भगवंत असतो. आपल्याला गीतेमध्ये सांगितलेलं आहे या ठिकाणी भगवंताचा वास आहे. इथे अखंड भगवंताचं मंदिर आहे, तिथे भगवंत आहे. फक्त आपल्याला दृष्टी भक्तीची निर्माण झाली पाहिजे. त्या भक्तीची दृष्टी आपल्याला निर्माण केव्हा होईल? संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी, येणेच पंथी चालो जाता न पडे गुंता कोठे काही. अशा प्रकारे आपण जर आपलं जीवन जगलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. आणि म्हणून माई बापांनो की थोडं करा पण चांगलं करा, शुद्ध मनाने करा, शुद्ध भावाने करा. भक्ती देवाची करत असताना इतरत्र आपलं मन जाऊन देऊ नका. भक्ती अर्धवट सोडून येऊ नका, कारण मला स्वतःला त्याचा अनुभव आलेला आहे. भक्ती अर्धवट सोडली, अर्धवट सोडली त्यामुळं माझं नुकसान होणार होतं, पण ते झालं नाही. कारण भगवंतावर असणारे आपले ऋण, भगवंत ऋण त्याच्यावर ठेवत नाही, तो आपल्याला पदोपदी मदत करतो, फक्त आपल्याला दिसत नाही, एवढंच आहे. आणि म्हणून या जन्मात काही करायचं असेल तर हेच करायचंय बरं का, नाहीतरी कार्य थोडे श्वान सुकरे बापुडे. इतर प्राणी मात्र खूप जन्माला आलेले आहेत, पण त्यांना हे भक्तीचं वर्म कळलेलं.
नाही कळलंय कुणाला? फक्त मानवाला कळलंय, पण त्यांनी संपूर्ण आचरणात आणलं पाहिजे. तर आचरणात आणलं त्याचं कल्याण आहे, त्याला सद्गती प्राप्त होईल, पुढच्या जन्माची सोय करता येईल, मागच्या जन्मात झालेले पाप फेडता येतात. काय जळतील राशी पातकांच्या, कशामुळं? तर नामस्मरण केल्यामुळं पातकांच्या राशी जळतात, म्हणजे पाप नष्ट होतात आणि आपला हा जो देह आहे हा पवित्र होतो आणि पुढच्या जीवनात किंवा पुढच्या जन्मामध्ये आपण चांगल्या जन्माला येऊ शकतो, सद्गतीला प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणून सर्वांनी की जीवनामध्ये जे वर्म आहे, भक्तीची वर्म जयाची या, आपल्या हातात जर वर्म सापडलं तर मात्र आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. या ठिकाणी अचानक मला वाटलं सुद्धा नव्हतं की इथं बसावं लागेल, परंतु बाप्पांची कृपा, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद यामुळे दोन शब्द बोलता आले. जे बोललो ते चांगलं आहे, काय ते आपण चांगलं घ्यावं. काय ऐकिले तैसेची वर्तले ते भाग्यपुरुष झाले, येरेची उरले करंटे. आपण जे ऐकलं ते शांतपणे आपल्या मनामध्ये साठवून घ्या. आणि जय सच्चिदानंद. श्री ज्ञानदेव.